Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
21 ऑगस्टला अलमट्टी जलपूजनावेळी पाणी पातळी उंचीबाबत कर्नाटकचे मुख्यमंत्री काय घोषणा करणार? महापूरग्रस्त कृष्णा काठावरील जनतेचे लक्ष. अलमट्टीच्या बॅकवॉटरमुळे बेळगाव, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील कृष्णाकाठाला महापुराचा वारंवार फटका बसतो. त्यामुळे अलमट्टी नावानेच कृष्णाकाठाला धडकी भरते. अलमट्टी धरण आता 99% भरले आहे. त्यामुळे 21 ऑगस्ट रोजी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या हस्ते जलपूजन होणार आहे. यावेळी जलाशयाची उंची वाढवण्याच्या कामालाही चालना देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. एका वृत्तपत्रांनी दिलेल्या वृत्तानुसार पहिल्या टप्प्यात पाण्याची उंची 3 मीटरने व नंतर 2 मीटरने वाढविण्यात येणार असल्याची माहिती तेथील अधिकाऱ्यांनी सांगितली आहे. सध्याची उंची 519 मीटर असून निर्धारित उंची 524 मीटर असणार आहे. कर्नाटक सरकारने कृष्णा भाग्य जल निगमला 2024-2025 या वर्षासाठी 4580 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यापैकी 1200 कोटी रुपये बागलकोट शहर विकास प्राधिकरण पुनर्वसन, पुनर्बांधणी आणि भूसंपादनासाठी देण्यात आले आहेत. 21 ऑगस्टला जलपूजन समारंभावेळी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या पाणी पातळी उंची वाढवण्याबाबतची घोषणा करणार काय, याची धास्ती कृष्णाकाठावरील जनतेला लागून राहिली आहे. 5 मीटरने पाणी पातळी वाढल्यास वारंवार महापुराची परिस्थिती निर्माण होणार असल्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने वेळीच हस्तक्षेप करून केंद्र सरकारच्या माध्यमातून अलमट्टीचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवावा, अशी मागणी होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.